नमस्कार. आपण जर इयत्ता दहावी बारावीमध्ये शिकत असाल किंवा इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवत असाल, अशा शिक्षकांसाठी किंवा ज्यांचे पाल्य इयत्ता दहावी बारावीमध्ये आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही घेऊन आलेलो आहोत. SSC बोर्डामार्फत, अर्थात Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Board यांच्यामार्फत एक ॲप नुकतेच लॉन्च करण्यात आलेलं आहे आणि त्या ॲपचं नाव आहे MSBSHSE. तर हे ॲप डाउनलोड सर्वांनी करून घ्यायचं आहे आणि हे ॲप डाउनलोड का करून घ्यायचं आहे या संदर्भात देखील आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, हे ॲप डाउनलोड करण्यासाठी आपण प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी MSBHSE हे शब्द टाकायचे आहेत आणि सर्च करायचं आहे. ते सर्च केल्यानंतर आपल्याला बोर्डाचा लोगो दिसेल आणि लोगो दिसल्यानंतर ते ॲप आपल्याला त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. ते ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड केल्यानंतर ते ॲप ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं त्याची विंडो दिसणार आहे. त्या ठिकाणी Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary असं तुम्हाला दिसेल आणि त्याचबरोबर खाली पाहिल्यानंतर student log in, institute log in आणि एम्प्लॉय लॉग इन अशा गोष्टी दिसणार आहेत. तर एक एक गोष्ट आपण पाहणार आहोत. स्टुडंट लॉग इन हे विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, इन्स्टिट्यूट लॉग इन हे शाळांसाठी असणार आहे. तर स्टुडंट लॉग इनवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा, आपण जर पाहिलं की गेल्या काही दिवसांपूर्वी असा गोंधळ झालेला की विद्यार्थ्यांना एका विशिष्ट अशा प्रकाशन संस्थेनं क्लासेसमार्फत चुकीचं वेळापत्रक गेलं आणि बऱ्याच विद्यार्थी परीक्षेला मुकले होते आणि हा गोंधळ टाळावा, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना एक प्रॉपर माहिती मिळावी जेणेकरून कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, म्हणून खूप मेहनतीने बोर्डाने हे ॲप विकसित केलेलं आहे. त्याचबरोबर दहावी बारावीचे फॉर्म भरत असताना शिक्षकांना देखील अनेक अडचणी येत होत्या. बोर्डाचे काही परिपत्रके असतील, ती परिपत्रके शाळेपुरती सीमित होती. आता ती सर्व परिपत्रके, सर्व माहिती पालकांना देखील कळावी याच उद्देशाने बोर्डाने MSBHSE हे ॲप डाउनलोड केलेलं आहे. तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना निकाल लागल्यानंतर कुठल्याही वेबसाईटवर जायची गरज नाही. या ठिकाणी निकाल लागल्यानंतर तुम्ही रिझल्ट सेक्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा सीट नंबर टाकल्यावर सर्व माहिती बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर परीक्षेचं जे वेळापत्रक आहे बघा, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर time table for HSC, time table for SSC या सर्व PDF या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. त्या PDF तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता आणि हे वेळापत्रक तुम्हाला या ठिकाणी रितसर असं बघायला भेटेल. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की विद्यार्थ्यांसाठी अतिशय खात्रीलायक माहिती आपल्याला या ॲपच्या माध्यमातून होणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना वेळापत्रक पाहायचं असेल, त्याचबरोबर आपला निकाल पाहायचा असेल, अशी सर्व माहिती या स्टुडंट लॉग इनमध्ये उपलब्ध होणार आहे. त्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे तो म्हणजे इन्स्टिट्यूट लॉग इन. या ठिकाणी शाळा महाविद्यालयांना विद्यार्थ्यांचे फॉर्म भरत असताना या ॲपच्या मदतीने फॉर्म भरणं सोपं जाणार आहे. बऱ्याचदा इंटरनेटच्या साहाय्यानं, गुगल क्रोमच्या साहाय्यानं फॉर्म भरत असताना अनेक अडचणी येतात. तर त्या अडचणी टाळण्यासाठी या ॲपच्या मदतीने शिक्षक काय करू शकतात, तर बोर्डाचे फॉर्म विद्यार्थ्यांचे भरू शकतात. या ठिकाणी बघा, आपण ॲप्लिकेशनवरती गेल्यानंतर, मॅनेज ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर, न्यू ॲप्लिकेशन आपण केल्यानंतर या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांची माहिती वगैरे आपण भरू शकतो. ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना हे ॲप महत्त्वपूर्ण आहे, तितकेच ॲप हे शिक्षकांना देखील उपयोगी पडणार आहे. अतिशय सुटसुटीत, साधं, सोपं, कुठल्याही वेबसाईटवर जायची आवश्यकता नाही. म्हणूनच बोर्डाने MSBHSE हे ॲप विकसित केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर आपण बघितलं तर कर्मचाऱ्यांसाठी या ॲपमध्ये गेल्यानंतर, कर्मचारी लॉग इनमध्ये गेल्यानंतर बाकी जी काही इतर माहिती आहे ती माहिती भरण्यासाठी देखील या ॲपची मदत होणार आहे. जसं की इंटरनल परीक्षा असतात, या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला की इंटरनल प्रॅक्टिकलचे जे गुण असतात ते गुण देखील भरण्याची सुविधा या ठिकाणी करून दिली जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं हे झालं, आपण बघितलं विद्यार्थी लॉग इन असणार आहे, शाळा लॉग इन असणार आहे. त्याचबरोबर बोर्डाकडून वेगवेगळी जी नोटिफिकेशन येतात, परिपत्रक येतात, या संदर्भात देखील माहिती या नोटिफिकेशन बारमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहे. नुकतंच दहावी आणि बारावीचं बोर्ड परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, तर त्या संदर्भात माहिती या नोटिफिकेशनमध्ये दिली आहे. बोर्डाकडून कोणत्याही अपडेट असतील, कोणतीही परिपत्रक असतील, ती सर्व या ठिकाणी बोर्डाचं फी भरण्याचं असेल, अतिविलंब, विलंब शुल्क असेल, अशी प्रत्येक माहिती किंवा प्रत्येक परिपत्रक या ठिकाणी आपल्याला या ॲपच्या मदतीनं पाहता येणार आहे. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की आता आपल्याला कोणत्याही प्रकारे वेबसाईटवर जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या विद्यार्थ्यांची परीक्षा कधी असणार आहे, विद्यार्थ्यांना रिझल्ट पाहण्यासाठी कुठल्या वेबसाईटवर विसंबून राहण्याची आवश्यकता नाही, तर सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध असणार आहे विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, त्याचबरोबर पालकवर्गासाठी देखील ही अतिशय बोर्डाने करून ठेवलेली उत्तम अशी सोय आहे. तेव्हा सर्वांनी हे ॲप डाउनलोड करा. या ॲपची लिंक, हे डाउनलोड कसं करायचं याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आमची ही माहिती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोचवाल ही अपेक्षा. अशाच नवनवीन शैक्षणिक माहितीसाठी, व्हिडिओसाठी आमच्या ज्ञानयोगी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या शैक्षणिक विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.